आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या। अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय?
बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिर शाळेत तीन वर्षाच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने उपनेता सौ विशाखा राऊत, मिलिंद वैद्य, विभाग प्रमुख श्री महेश सावंत, महिला विभाग संघटिका सदा जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना विभाग क्रमांक दहाच्या वतीने शिवसेना भवन येथील नाक्यावर निदर्शन करून मोर्चा काढून रास्ता रोको करण्यात आले.
एक दो या नराधमाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या नराधमाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या शिंदेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या शिंदेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. या सरकारचा विचार असो.
अरे आवाज कुणाचा? ताकद कुणाची? जय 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 भवानी.